नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच एक व्हिडिओ मी टाकलेला आहे ज्यामध्ये की जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी वाशिम जिल्हा कलेक्टर जे आहेत, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे वाशिमचं, त्या ठिकाणी एक आंदोलन केलं एक प्रकारे आणि मागणी केली. त्याचबरोबर त्यांनी तिथं जे जॉईनिंग झालेले आहेत आस्थापनेला इतरत्र जिल्ह्यांमध्ये त्या त्यांचे पुरावेसुद्धा दाखवले आणि पुरावे दाखवून सरकारची पोल खोललेली आहे, पितळ उघड केलेलं आहे आणि आम्हाला जॉईनिंग का नाही देत आहे तुम्ही याबद्दलची तिथं मागणीसुद्धा केलेली आहे. तर अशातच आता जॉईनिंग संबंधीचे एक पत्र, नवीन पत्र निघालेलं आहे आणि ते जे निर्गमित झालेलं पत्र आहे ते आपल्याकडे आलेलं आहे आणि आपण आज ते पत्र तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, नेमकं सर्वांना जॉईनिंग मिळणार आहे याबद्दलची सर्व माहिती त्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय काय करावे लागणार आहे याबद्दलची सर्व माहिती त्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर या जॉईनिंग जे लेटर निघालेलं आहे हे नवीन पत्र, यामध्ये नेमकं तुम्हाला कशा प्रकारे जॉईनिंग करावी लागणार आहे किंवा कशा प्रकारची जॉईनिंग तुमची होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला फॉर्म किंवा तुमचे जे कागदपत्र आहेत जसे की आधार झालं, पॅन कार्ड वगैरे वगैरे, ते जे कागदपत्र आहेत ते व्हेरिफिकेशन कसं करायचे याबद्दल सुद्धा त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. सर्व काही जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया त्या लेटरमध्ये काय लिहिलं आहे, पत्र आलेलं त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे सर्व काही जाणून घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन कौशल्य विभाग रोजगार व उद्योजकता आयुक्तालय कोंकण भवन, त्याचबरोबर इथं पत्ता त्यांनी दिलेला आहे सी बी डी बेलापूर नवी मुंबई. तर बघू शकता तुम्ही रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाकडून हे पत्र आलेलं आहे आणि तारीख बघू शकता तुम्ही इथं त्यावर टाकलेली आहे त्यांनी दोन चार दोन हजार पंचवीस. तर दोन तारखेचं पत्र आहे चौथ्या महिन्यातलं, म्हणजे एप्रिलमधल्या महिन्यातलं दोन हजार पंचवीसचं. प्रति बघा काय लिहिलं आहे इथं, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सर्व. तर विषय बघा इथं, विषय खूप महत्त्वाचा आहे इथं, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अनुषंगाने वाढीव कालावधीसाठी प्रशिक्षणार्थी रुजू होण्याबाबत. तर बघा जॉईनिंग लेटरच आहे एक प्रकारचं हे, कारण की आतापर्यंत जॉईनिंगचं सध्या काहीही त्यांना असं काही दिलेलं नव्हतं ऑफिशियल, तर आता हे जॉईनिंग लेटरप्रमाणे हे आलेलं आहे आणि सर्वांची जॉईनिंग प्रत्येक जिल्ह्यांमध्ये हे लेटर असं पाठवण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे आता सर्वांची जॉईनिंग होणार आहे. चला तर आपण बघूया काय लिहिलेलं आहे यामध्ये. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी यांना सहा महिने कालावधीसाठी प्रशिक्षण देण्यात आले येत होते.
आता उक्त संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा प्रशिक्षण कार्यकाळ सहा महिने ऐवजी पंधरा महिने करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांचे विद्यावेतन डी बी टीद्वारे ऑनलाईन त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर बघा, शासन निर्णयाने काय म्हणतात ते की प्रशिक्षण कार्यकाळ सहा महिन्याऐवजी अकरा महिने करण्यात आलेला, सॉरी मग मी पंधरा महिने म्हटलं तर हे अकरा महिनेच करण्यात आलेलं आहे. आणि या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांचे विद्यावेतन डी बी टीद्वारे ऑनलाईन त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता तुम्हाला बघा, तुमचं जे बँक खातं ते डी बी टी ॲक्टिव्ह करावं लागणार आहे. त्याचबरोबर बघा, उक्त संदर्भ क्रमांक तीन अन्वये देण्यात आलेल्या सूचनेनुसार पोर्टलवर विद्यावेतन आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्याच्या दृष्टीने पोर्टलमध्ये आवश्यक सुविधा सुधारणा करण्यात येत आहेत. त्यानुसार प्रशिक्षणार्थ्याचे विद्यावेतन सुलभ होण्याकरिता तसेच प्रशिक्षणार्थी यांची दुबार नोंदणी न होण्यासाठी त्यांचे आधार पडताळणी, आधार व्हेरीफाय करायची आहे. याबाबतची माहिती यासोबत जोडण्यात येत असून त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. तर बघा, तुमची डबल नोंदणी नोंदणी न व्हावी यासाठी तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं जे पेमेंट आहे ते तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टी पोर्टलद्वारे येणार आहे आणि म्हणून तुम्हाला तुमचं जे बँक खातं आहे ते डी बी टी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तुम्हाला ई के वाय सीसुद्धा करून घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर तुमचं जे आधार व्हेरिफिकेशन आहे हे सुद्धा तुम्हाला करून घ्यावं लागणार आहे. आपणास सूचित करण्यात येते की उक्त संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्याचा प्रशिक्षण कार्यकाळ सहा महिनेऐवजी अकरा महिने करण्यात आला आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांनी दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपले सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले असेल अशा प्रशिक्षणार्थी यांना उर्वरित पाच महिने कार्य प्रशिक्षण घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या वाढीव पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण घेण्यास इच्छुक उमेदवारांची आधार पडताळणी आणि संबंधित आस्थापनेची शासन निर्णयानुसार कार्यप्रशिक्षणार्थी सामावून घेण्याची क्षमता तसेच प्रशिक्षणार्थी व आस्थापना यांच्या आवश्यक कागदपत्रांची उदाहरणार्थ आधार, शैक्षणिक पात्रता, वय, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी तपासणी करावी. त्याचप्रमाणे योजनेच्या जी ही वेबसाईट दिलेली आहे त्यांनी या वेबसाईटवरील प्रतिज्ञापत्राचा नमुना प्रशिक्षणार्थी व आस्थापने आस्थापना यांच्याकडून भरून स्वाक्षरित करून घेण्यात यावा. ज्या उमेदवारांनी दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपले सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले असेल अशा प्रशिक्षणार्थी यांच्याकडून उपरोक्त कार्यवाही ही दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी करून घेण्यात यावी. यापुढे आधार सीडिंग डी बी टी होऊ शकेल. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांनी बँक खाते आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. तर बघा काय सांगितलं यांनी की ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर त्यांनी सांगितलेलं आहे W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वे वेबसाईट पोर्टलवर तुम्हाला जाऊन जे नमुना आहे प्रशिक्षणार्थी यांच्या आस्थापनेकडून भरून घेण्यासाठी तो तुम्हाला दिसणार मिळणार. तिथं तुम्हाला ते सर्व व्हेरिफिकेशन वगैरे करणारच आहे. तुमचे कागदपत्रसुद्धा लावायचे आहेत. तुमच्या पोर्टलवरच तुम्हाला जॉईनिंग करायची आहे. ज्या उमेदवारांची दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपले सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले असेल अशा प्रशिक्षणार्थ्यांनी तीस एप्रिलपर्यंत हा फॉर्म भरणे आवश्यक आहे. हे जोईनिंग लेटर भरणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं जे आधार सीडिंग आहे ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तुमच्या बँकेशी तुमचं आधार सीडिंग करून घेणं आवश्यक आहे. तर इथं बघा, तपासणी पडताळणी करूनच उमेदवारांना आस्थापनेवर रुजू करून घ्यायचे आहे. उक्त संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयानुसार सदरची पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी रुजू करून घेण्यात येऊ नये. तर बघा, पडताळणी मग मुख्य आहे, पडताळणी होणार आहे तुमच्या सर्व कागदपत्रांची आणि आधार कार्ड वगैरेची सर्व तपासणी तुम्हाला करून घ्यायची आहे. म्हणजे तुमचे जे लेटर वगैरे आहेत, तर तुमचे कागदपत्र आहेत हे तुम्हाला तिथं अपलोड व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तसेच प्रशिक्षणार्थी यांची नोंदणी आधार पडताळणी करणे अनिवार्य आहे. ज्या ज्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे तोच बँक अकाउंट नंबर योजनेच्या विद्यावेतन डी बी टीसाठी नमूद करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड पडताळणीची प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. योजनेच्या बघा, तुम्हाला आधार कार्ड कसं करावं लागणार, तुमची पडताळणी बघा योजनेची ती आता वेबसाईट सांगितली तुम्हाला W W C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वेब पोर्टलवरील इंटर लॉग इनवर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर साईनअप करायचं आहे, आधार नंबर प्रविष्ट करायचा आहे, त्यानंतर send A T O T पीवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे व आणि जो ओ टी पी आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. Successfully log in and Aadhaar once O T P verification is successful असा मेसेज येणार आणि त्यानंतर तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे ते पूर्ण होईल असं समजा. तसेच याबाबतची माहिती सर्व संबंधितांना होण्यासाठी सोबत जोडलेल्या वर्तमानपत्रातील निवेदनाच्या मद मसुद्यानुसार आपल्या जिल्ह्यातील सर्व जिल्हा माहिती कार्यालयामार्फत विनाशुल्क प्रसिद्धी करून देण्याबाबत विनंती करावी. तसेच आधार पडताळणी करणे, कागदपत्रांची तपासणी करणे इत्यादी बाबतची माहिती आपल्या आपणही आपल्या स्तरावरून या योजनेअंतर्गत सर्व आस्थापनांना व प्रशिक्षणार्थी यांच्यापर्यंत पोहोचेल अशी आवश्यक कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे हे तुमचं व्हेरिफिकेशन तुम्हाला करणं आवश्यक आहे. तर त्याखाली पहा, सदर कामकाज करण्याकरिता जिल्हा सन्म समन्वयक व आवश्यकतेप्रमाणे अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करून कामकाज वेळेत व अपूर्ण पूर्ण करून घ्यावे. तर इथं बघा, नितीन पाटील भा प्र से आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता महाराष्ट्र राज्याची सही आहे. दोन तारख आहे चार दोन हजार पंचवीसची आणि त्याचबरोबर हे पत्र जे आहे दोन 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 चार दोन हजार पंचवीसचं आलेलं आहे. तर याप्रमाणे तुम्हाला आता जे जॉईनिंग होणार आहे, तुमचं आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीत आहे, जे वेबसाईट जी सांगितली आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुमचं आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला जे जॉईनिंग आहे ते जॉईनिंग तुमचं व्यवस्थित करून घ्या, तुमचे कागदपत्र व्यवस्थित तयार ठेवा. त्याचनंतर तुमचं डी बी टी जे आहे ते ॲक्टिव्ह करून ठेवा तुमच्या बँक खात्याला आणि तोच नंबर ज्यामध्ये डी बी टी ॲक्टिव्ह आहे तुमचं, तोच नंबर तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे जॉईनिंगच्या वेळेस. तर अशा प्रकारे तुम्ही जॉईनिंग करू शकता आणि सर्वच ठिकाणी आता हे जोईनिंग लेटर आलेलं आहे, तुमची जॉईनिंग आता होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.